जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या रूट मार्चचे आयोजन. रांजणगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 7 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026च्या अनुषंगाने तसेच पुढील काळातील महत्त्वाचे सण उत्सव यांच्या अनुषंगाने पोलिसांच्या वतीने रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी रांजणगाव गणपती एसटी स्टँड चौक, भांबर्डे करंजावणे रोड, ग्रामपंचायत चौक अशा संवेदनशील आणि वर्दळीच्या ठिकाणी घेण्यात आलेल्या रूट मार्च दरम्यान नागरिकांशी संवाद साधण्यात आला. निवडणूक कालावधीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्याबाबत पोलीस स्टेशन सज्ज असल्याचा संदेश या दरम्यान देण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांच्या उपस्थितीत शिरूर, शिक्रापूर आणि रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस सहभागी झाले होते. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, Pune.